नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार. अहमदनगर शहरातील मुकुंद नगर येथे दत्त महाराज जयंतीनिमित्त समस्त हिंदू बांधवाच्या वतीने प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी मुकुंदनगर येथे दत्त मंदिरामध्ये आरती करून मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरा करण्यात आली. यावेळी उत्कर्ष गीते, गणेश वासुगळे, देवदास, शोभा कनोजिया, सौरभ कनोजिया व हिंदू बांधव मोठ्या संख्येत उपस्थित होते.
ध्याना जय देव जय देव. सबाह्य पंढरी तू एक दत्त अभाग्याची कैसी स्वामी अवधूता आरती ओवाळी भांडे बचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी उभा ठाकला भावे साष्टांगे प्रणिपात केला प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव ध्यान हरपले मन झाले उन्मन मृत्यूपणाची झाली वळवण एका. जय देव रखुमाई तेरी यशोदा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले चरणी वाहे भीमा उठली गाथा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाये माया दया देव आईच्या वल्लभा पाये दुर्गा. जय देव जय देव. धन्य नाथ अनुक्षेत्र पा देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभाई. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाई सकल ते प्रभु सदा सहाय. आरती तुझे हनुमान ललाटी दुष्ट दलन रघुनाथ तलाटी देवीया रघुनाथ पटा जरी असुर संहारे सिया राम जी के काज सवारे लक्ष्मण मूर्ती.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज दत्त महाराजांच्या जयंती निमित्ताने मुकुंदनगर येथे समस्त हिंदू बांधवांच्या वतीने दत्त मंदिराचा एक जीर्णोद्धार सौरभ कनोजिया आमचे धीरजजी वासुगुडे यांच्या प्रयत्नातून झालेला आहे. त्यांनी अतिशय मनप्रसन्नरित्या मंदिराची सजावट करून मुकुंदनगरच्या सर्व हिंदू बांधवांना एक भंडाऱ्याचं आयोजित केलेलं आहे. हा उपक्रम पाहायला गेलं तर महानगरपालिकेअंतर्गत मंदिर जे आहे त्याचं पालकत्व महानगरपालिकेने घ्यायला हवं होतं, पण इकडच्या हिंदू बांधवांनी ते पालकत्व हाती घेऊन एक मंदिराची पुन्हा जीर्णोद्धाराचं जे कार्य केलं आहे ते अतिशय शोभनीय आहे. त्यासाठी मी समस्त हिंदू बांधवांशी मुकुंदनगरमध्ये राहणाऱ्या फार मनाने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पण दत्त जयंतीनिमित्त सर्व श्री गुरुदत्तांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वांनी सर्वांनीच आपला उत्कृष्ट प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि असाच उत्साहाने दरवर्षी मिळून दत्त जयंती म्हणा, असे आपल्या धर्माचे सर्व सण साजरे करण्यात व आपले धर्म जपण्यात मदत करावी आणि सर्वांनी सहकार्य असेच करत राहावे, यासाठी मी आभार मानतो.
जय श्रीराम.
आज मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच श्री गुरुदत्तरायांची जयंती. अं, पुत्र अनुसया अनुसयाचा पुत्र असणारा हा दत्तराया म्हणजे ज्याने ब्रह्मा विष्णू महेश असे तिन्ही रूपांचा अवतार ज्याच्यात प्रगट झाला असे दत्तांचा आज जयंती. या दत्त जयंतीनिमित्त मुकुंदनगर भागात अं, पावन गण पावन दत्त मंदिरामध्ये अ, भंडाऱ्याचं आयोजन केलं होते. आमचे मित्र गणेश अ, वासुगडे त्यांच्या मित्रमंडळाने खूप छान आयोजन करून दत्त जयंती साजरी करण्यात आली. जसे अ, अनुसया पतिव्रता होती, ती अत्री ऋषींची अ, पत्नी असल्याने ती खूप प्रतिव्रता होती. तिच्या प्रतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी स्वतः ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिघांनी त्यांच्याकडे ज्या जेवणाची मागणी केली. ते जेवणाची मागणी कर केल्यानंतर त्यांनी विवस्त्र होऊन आम्हाला जेवण वाढावे अशी मागणी अनुसयाकडे केली. अनुसयाने ती पूर्ण केली, पण त्यांना बाल रूपात तयार करून त्यांना स्थानपान करून त्यांचं पोट भरलं. म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेशांचा जन्म ह्या अनुसयाच्या अनुसया मातेच्या अ, उदरी जन्म झाला. अशा या दत्तरायाचा भक्तिमार्ग एकदम तर श्रेष्ठ, हिंदू धर्मात एकदम श्रेष्ठ मानला जाणारा हा दत्तरायांचा मार्ग आहे. तर मी सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो की दत्तात्रयाची पूजा करून आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा आणि दत्त जयंतीच्या सर्व सर्वांना मुकुंदनगर भागातील सर्व हिंदू बांधवांना आणि सर्वांनाच दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जय श्री राम. आज हमारे दत्त मंदिर में दत्त भगवान का भंडारा आयोजित किया गया है, इसलिए सभी सरकार्य करके सभी आज उपस्थित हुए हैं इधर खाना खाने के लिए. आज हमारा भंडारा बहुत अच्छे तरह से हुआ है, इसलिए दत्त भगवान की हम पे सदा कृपा बनाए रखे और बजरंग बली की भी हम पे सदा कृपा बनाए रखे. इसलिए हाथ जोड़ के जय श्री राम, हर हर महादेव, जय श्री गुरु दत्ता की भगवान की जय.